महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी तनुजा ढेपे आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर झाले आक्रमक. एमआयडीसी उपअभियंत्याला आणि रस्ता देखभाल कॉन्ट्रॅक्टरला खड्डे दाखवत विचारला जाब. दोन दिवसात रस्ता डांबरीकरण करा असा काळीजकर यांनी कॉन्ट्रॅक्टरला दिला सज्जड दम. महाड एमआयडीसी मुख्य रस्त्याला प्रचंड खड्डे पडले होते. या रस्त्यावरून हजारो एमआयडीसी कामगार ये जा करत असतात. या खड्ड्यांमुळे अनेक कामगारांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरी देखील महाड एमआयडीसी प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. याच रस्त्यावर दुचाकीस्वारांचा अपघात दररोज होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. या गोष्टीचे गांभीर्य ओळखून माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर हे प्रचंड आक्रमक होत त्यांनी महाड एमआयडीसी उपअभियंता पाटेकर यांना जाब विचारत कॉन्ट्रॅक्टर पवार यांना दोन दिवसात काम करा असा सज्जड दम दिला. काळीजकर यांनी सज्जड दम दिल्यानंतर दोन दिवसात रस्त्याचे खड्डे भरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यांनी दम दिल्याशिवाय एमआयडीसी प्रशासन या रस्त्याकडे पाहत नाहीत का, की दुचाकीस्वारांच्या अपघाताची प्रशासन वाट पाहतंय का, असा सवाल सर्वसामान्यांमध्ये निर्माण झाला आहे. स्वराज लाईव्ह, महाड, रायगड.
हे काय बघा, हे तिथं ऍक्सिडेंट जबाबदार कोण? कोणता बघा, इथून तुम्ही जबाबदार चेक करायचं. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं ना इथं स- रस्ते भरायचे, मग ही काय परिस्थिती आहे इथं?
करणार
तिथं हे लोकांना आम्ही रोज त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतोय, तिथं ऍक्सिडेंट होत आहे.
करणार.
मग कधी करणार?
मॅडम, मटेरियल यायला लागले.
मटेरियल तुमचं काम आहे ना. मटेरियल म्हणजे तुम्ही आता सांगा, बघा तुम्ही आता आम्ही शेवटी आता साहेबांना तुम्ही सांगून घ्या ना आणि म्हणून बघा तुम्ही.
बरोबर आहे, खड्डे आम्ही बघितलेले, दोन दिवस तिथे बसलोच मी. यायला लागलं आहे, सांगितलेलं आहे, म्हणून ते थांबलो. दिवसभर इथंच आहे मी.
विषय खड्ड्याचा ना, इथं सकाळी तुम्ही शिपला नऊशे आलात ना, इथं तुम्ही उभा राहा, इथं रोजचे ऍक्सिडेंट आहेत.
हां.
नवशाला हो आहे ना गाडी रात्री बरोबर, रात्री बरोबर, रात्री समोर लाईट नाही, लाईट समोर दिसत नाही माणसाला. समोर खड्डा आहे की खड्डा बघायला गाडी बघायची, खड्डा बघायला गाडी बघायची आम्ही.
हे काय, हे काय? मग काम करा, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेतला असेल, तुम्ही ब्लॅक आमदार सांगतो मी लगेच त्यांना, नाही ब्लॅक लिस्ट करा ना. तर घ्या, चालणार आहे असं इथं लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.